Badlapur शहरातला Omkar Mitra Mandal गेल्या तीस वर्षांपासून गणेशोत्सवामध्ये वैविध्यपूर्ण देखावे सादर करत आहे आणि यावर्षी या मंडळांनी ग्रामीण भागातील कुडाचं घर हा देखावा म्हणून साकारलाय. सध्या वाढत्या शहरीकरणामुळे या कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये गावातील कुडाचं घर म्हणून तयार केलेला हा देखावा आकर्षणाचा विषय ठरतोय आणि या देखाव्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार यांनी.
Badlapur शहरातील Omkar Mitra Mandal गेल्या तीस वर्षापासून गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत असतं. यावर्षी त्यांनी इको फ्रेंडली देखावा तयार केला आहे. आपण पाहू शकतो की हे कुडाचं घर त्यांनी तयार केलेलं आहे. ग्रामीण भागात असे घरं पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो की कारवी हे जे झाड असतं त्या झाडातील काड्या आहेत, त्या काड्यांपासून हे घर तयार करण्यात आलेलं आहे. या काड्यांना अ, माती आणि शेणाने लिपलेलं आहे आणि त्याच्यातून हे घर तयार करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो की वरती बांबूच्या चटया लावण्यात आलेल्या आहेत. हे पूर्ण पर्यावरणपूरक हे घर त्यांनी तयार केलेलं आहे. हा पूर्ण देखावा हा दहा बाय वीसचं हे घर आहे. आपण पाहू शकतो की आतमध्ये हे घर आहे. या घरामध्ये अ, ही जी जमीन आपण पाहू शकतो, ही जमीनही त्यांनी अ, जे काही शेण आहे शेणाने लिपलेली आहे. तसंच हे पूर्ण घर आहे. या घराला ही जे काही पताका लावण्यात आलेल्या आहेत, या पताका ही कागदी पताका आहेत. सध्या आपल्याला प्लॅस्टिकच्या पताका पाहायला मिळतात, मात्र या मंडळाने जाणीवपूर्वक या कागदी पताका इथे वापरलेल्या आहेत. हा जो गणेश मूर्ती आपण बघतो त्याच्या पाठीमागेही बांबूच्या पानांपासून तयार केलेला जी जी आरास आपण पाहू शकतो. हा पूर्ण देखावा अ, या मंडळाने खास जाणीवपूर्वकच अ, पर्यावरणपूरक बनवलेला आहे. आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया की हा देखावा तयार करण्यामागचा काय उद्देश होता आपला.
अ, आम्हाला या देखावामागचा उद्देश असा होता की आपल्या ज्या जुन्या गावचं जे घर होतं आणि जी आपली जुनी परंपरा होती की जसं कारवीचं घर, शेणाने सारवलेलं अंगण, शेणाने सारवलेलं सगळं जे आपण जे करतो गणेश उत्सवामध्ये, जे जुन्या जमान्यात आपण जे जसं सण साजरा करायचो त्या आजच्या आपल्या नवीन पिढीला बघण्याचं सौभाग्य लाभावं ह्याच कारणास्तव आम्ही हे अ, देखावा लाभलेला आहे.
कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये अजूनही लोप पावत चाललेली ही कारवीची घरं ही दाखवण्याचा प्रयत्न या मंडळाने आपल्या देखाव्यातून केला आहे. झी चोवीस ताससाठी चंद्रशेखर भुयार, Badlapur.
Zee चोवीस तास.